गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी Sharad Pawar यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माजी मंत्री महादेव जानकर यांना आग्रह धरलाय. तर महादेव जानकर हे देखील महाविकास आघाडीच्या सोबत जाण्यास तयार असल्याचे संकेत असून माढा आणि परभणी हे लोकसभेच्या दोन जागा त्यांच्या पक्षास दिल्या जाव्यात अशी त्यांची मागणी आहे. आज Sharad Pawar यांना पत्रकार परिषदेत माढा लोकसभेच्या उमेदवारीबाबत विचारणा करण्यात आली असता Sharad Pawar यांनी महादेव जानकर यांच्याशी बोलू असं म्हटलंय.
महादेवराव जानकरांचा काय प्रस्ताव आहे?
महादेवराव जानकरांच्याबद्दलची चर्चा आमची झालेली आहे आणि उद्या परवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही अंतिम निर्णय घेऊ.
माढामधून उमेदवार असू शकतात का महादेव जानकर?
आता त्यांचा प्रस्ताव काय तो बघतो ना, त्यांना बरोबर घेऊन जावं अशी आमची इच्छा आहे.
कोल्हापुरातनं शाहू महाराजांची उमेदवारी असणार आहे का? म्हणजे कोल्हापुरातून शाहू महाराजांचं नाव.
शाहू महाराजांनी उभं राहावं असा आग्रह मी स्वतः त्यांना केला.